C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवसेना युबीटी पक्षाचे माजी नगरसेवक पवन पवार आणि काँग्रेस महिला आघाडीच्या नाशिक जिल्हाध्यक्षा वंदना पाटील यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ही प्रवेशिका करण्यात आली. ठाणे येथील एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी त्यांच्या उपस्थितीत शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी शिवसेना उपनेते आणि नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू लवाटे, महानगर प्रमुख प्रवीण तिदरामे, विक्रम नागरे, अभय महादास आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. राजन साळवी ही शिवसेनेत. रत्नागिरी जिल्ह्यातील ठाकरे गटाचे माजी आमदार आणि उपनेते राजन साळवी हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील होणार आहे. अलीकडच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर साळवी यांनी ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला होता. ते नाराज असल्याचे सांगितले जात आहे आणि ते शिवसेना किंवा भाजपमध्ये सामील होतील अशी अपेक्षा होती, पण आता ते शिंदे गटात सामील झाले आहे. राजन साळवी यांनी आज गुरुवारी ठाण्यात एका कार्यक्रमात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थकांच्या उपस्थितीत अधिकृतपणे शिवसेनेत प्रवेश केला. माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम हे देखील शिंदे यांच्या गटात सामील होण्याची शक्यता आहे.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.